बाजूच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती वांगाचे भयंकर डाग झाले होते आणि दिवसेंदिवस ते वाढत होते, पण आता माझ्या चेहऱ्यावरती एकही वांगाचा डाग नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे कशामुळे शक्य झालं, कोणता असा मी उपाय केला किंवा किती दिवस वापरलं, काय सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हालाही वांगाचे डाग घालवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच युजफुल ठरू शकतो. फक्त पूर्ण प्रोसेस बघून तशीच फॉलो करा, रिझल्ट नक्की मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. ते यासाठी बघा इथे मी घेतलेली आहे अद्रक. स्वच्छ अद्रक धुवून घ्यायची, त्यानंतर त्याला खिसून घ्यायचं. स्वच्छतेची काळजी घ्या, कारण आपण आपल्या चेहऱ्यावरती याला वापरणार आहोत. अद्रक आता चांगली ती सुपारी एवढी किंवा त्यापेक्षा जास्त थोडीशी अशी खिसून घ्यायची आणि त्यानंतर ना 2 वाट्या घ्यायच्या. एका वाटीमध्ये मी घेतलेला आहे अगदी 5-6 थेंब कोकोनट ऑइल आणि एका वाटीमध्ये मी काहीच घेतलेलं नाही. Coconut oil plain base oil म्हणून आपण वापरणार आहोत. नक्की वापरा, शुद्ध असतं, आपल्या त्वचेसाठी देखील चांगलं असतं. त्यामुळे कोकोनट ऑइल थोडंसं घ्या, अर्धा चमचा जरी घेतलं तरी चालतं. आता अद्रक जी खिसून घेतली होती ना त्याला पिळून रस काढायचा आहे. तर खिसून घेतलेल्या अद्रकमधील अर्धा रस मी एका वाटीत काढलेला आहे आणि अर्धा रस मी कोकोनट ऑइल ज्या वाटीमध्ये काढलं होतं त्यामध्ये काढलेला आहे. आता जो अद्रकचा रस आहे ना, साधारण 1 चमचा रस आहे, जो की अर्धा अर्धा करत मी दोन्ही वाटीमध्ये काढलेला आहे. त्यानंतर ना आता बघा ऑइल आणि जे आपण अद्रकचा रस काढलेला आहे ना, तर ते व्यवस्थित आपल्याला असा चांगला मिक्स करायचा आहे. अद्रकच्या रसामध्ये तेल चांगलं मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. अगदी तुमच्या चेहऱ्यावर मुरमाचे डाग येत असतील किंवा खूप जास्त स्किन तुमची सेन्सिटिव्ह आहे, खूप जास्त तुम्हाला पिंपल्स म्हणा किंवा इतर काही असे प्रॉब्लेम्स असतील ना त्वचे रिलेटेड, तर त्यामध्ये तुम्हाला तुरटी ही वापरलीच पाहिजे. तुरटीचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. तुरटीचा एक खडा मी घेतलेला आहे खलबत्त्यात. अगोदर मी तुरटीच अशी बारीक करून घेतलेली होती, त्यामध्येच मी तुरटी टाकली. थोडीशी तुरटीनं आपल्याला लागणार आहे, त्यामुळे मी खड्यातली थोडी तुरटी तोडून घेतली आणि त्याला खलबत्त्यामध्ये आपल्याला चांगलं बारीक असं पावडर करायचं आहे. तुरटी अगदी तुम्ही सहज म्हणजे ओली करून आपल्या डागांवरती जरी लावली ना तरी चालतं, त्याचं पाणी तुरटीचं, अगदी जास्त वेळ नसेल तर, किंवा या प्रोसेसने तर तुम्हाला लवकर आणि लाईव्ह रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे ना तुरटीचा असा ह्या थोडंसं पावडर करून 2 चिमूटभर एवढं तुरटीचं पावडर या अद्रक आणि ऑइलच्या रसामध्ये आपण टाकलेलं आहे आणि चांगलं हे तुरटीचं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा कधी पण ना आपल्या चेहऱ्यावरतीच काय आपल्या हातापायावरती बऱ्याच वेळा काळे डाग येतात किंवा खूप जास्त त्वचा आपली डल होते, पिंपल्स, पिगमेंटेशन किंवा स्किन टॅनिंग होते, त्वचा काळवटते, तर त्यासाठी ना तुरटी ही खूपच उपायकारक आहे आणि आयुर्वेदामध्ये देखील याचे भरपूर असे फायदे सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की वापरा, अजिबात स्किप करू नका. तुरटी छान मिक्स होईल त्यासाठी त्याला आपण बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कोथिंबीर. त्याच खलबत्त्यामध्ये तुरटी ज्यामध्ये बारीक केली होती त्याच खलबत्त्यामध्ये मी टाकलेली आहे कोथिंबीर. स्वच्छ धुवून मी कोथिंबीर थोडी कोरड्या कपड्याने पुसून घेतली, म्हणजे त्यामध्ये असं वेगळं असं पाणी नको म्हणून. आणि त्यानंतर खलबत्त्यामध्ये त्याला ठेचून अशी त्याची पेस्ट करायची, बारीक करायचं आणि जास्त असं नाही बारीक झालं होईल तेवढं बारीक करायचं, म्हणजे त्यामधूनही आपल्याला रस काढायचा आहे, तर थोडंसं बारीक झालं पाहिजे. आता बघू शकता अशा प्रकारे थोडं ओबडधोबडच मी याला कुटून घेतलेलं आहे. कोथिंबीरीचा रस आपल्या त्वचेसाठी खूप चांगला असतो. खाण्यामध्ये देखील म्हणजे तुम्ही जर कोथिंबीर खाल्ली किंवा त्याची चटणी बनवली किंवा त्याचा रस पिला तरी आपल्या त्वचेमध्ये टवटवीतपणा तुम्हाला जाणवेल. आणि या पद्धतीने कोथिंबीरीचा रस तुम्ही वापरला ना तुम्हाला अजूनच चांगला फायदा होईल. आणि ना यामध्ये बघा आता कोथिंबीर देखील मी थोडंसं असं याला दाबून त्याचा रस असा काढलेला आहे. अर्धा चमचा कोथिंबीरीचा रस निघालेला आहे, जो की मी थोडा थोडा जास्त या अद्रकचा रस काढलेला आहे ना त्या वाटीमध्ये जास्त टाकला आहे. आणि जे आपण तुरटीचं मिश्रण बनवलं आहे त्यामध्ये 2-3 थेंबच टाकलेला आहे किंवा तुरटीच्या मिश्रणामध्ये नाही टाकलं तरी चालतं, पण आपण जे अद्रकचा रस बनवलेला आहे ना तर त्यामध्ये नक्की टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित दोन्हीमध्ये आता बघा मिक्स मी करून घेतलेला आहे. एकजीव होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर असं नको व्हायला तेल किंवा अद्रकचा रस असं वेगवेगळे झालेले आहेत आणि त्याचे बेनिफिटही तसे आपल्याला चांगले मिळणार नाहीत, त्यामुळे चांगलं एकजीव करायचं. आणि त्यासोबतच आता हे जे अद्रकचा रस आणि कोथिंबीरीचा रस आहे चांगला मिक्स झाल्यानंतर मी यामध्ये टाकत आहे लिंबू. लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे, अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आणि चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. बेसन पीठ तुम्ही ते वापरा, मुलतानी मिट्टी जरी वापरली तरी चालतं, गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं किंवा तांदळाचं पीठही आपल्या त्वचेसाठी चांगलं असतं. अधूनमधून चेंज केलं, बदल जरी केला तरी चालतं. कधी मुलतानी मिट्टी टाकली, कधी बेसन पीठ, कधी गव्हाचं पीठ, कधी तांदळाचं, असं जरी केलं ना तरी चालतं. कारण की बघा कसं असतं, प्रत्येकाची त्वचा वेगळी असते, कधी कोणती गोष्ट लागू होईल सांगता येत नाही. मीही असेच एक्सपेरिमेंट केले, मला जास्त रिझल्ट जो आहे ना तो बेसन पिठाने येत होता, म्हणून मी जास्त वेळा बेसन पिठाचा वापर केला. त्यानंतर यामध्ये ना 2 चमचे बेसन पीठ मी टाकलं आणि थोडीशी हळद टाकली. थोडीशी हळद टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं, जास्त पातळ किंवा जास्त घट्टही आपल्याला बनवायचं नाही. तर आता यामध्ये जे आहे ना मिश्रण बघा असं म्हणजे खूप जास्त बनवायची गरज नाही, थोडंसं जरी बनवलं ना याचा रिझल्ट येतो. आणि आता याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी कुठे कसं वापरायचं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तुरटीच्या मिश्रणाला आपण शेवटी वापरणार आहोत, त्यामुळे मी त्याला बाजूला ठेवलेला आहे 2-3 मिनिट्स रेस्ट ठेवण्यासाठी. आणि त्यासोबतच इथे मी घेतलेलं आहे बेसन पिठाचं जे मिश्रण तयार केलं होतं ते चेहऱ्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. कोणतंही क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं जेव्हा आपण याला लावतो त्यावेळेस. त्यानंतर बघा असं आपल्याला याला चेहऱ्यावरती खूप पातळ अशी लेअर द्यायची आहे, जास्त जाडसर लावायची गरज नाही. आणि हो, तुम्हाला जर फक्त जिथे वांगाचे डाग आहेत, पिगमेंटेशन आहे त्या ठिकाणीच लावायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा असं माझ्यासारखं फेस पॅक म्हणून पूर्ण चेहऱ्यावरती जरी लावलं तरी चालतं, कारण की याचे फक्त असं नाही की डाग निघून जातात, जसं की मी म्हणलं त्वचा देखील खूप छान टवटवीत होते, उजळते, पिगमेंटेशन निघतं, मुरुमाचे डाग निघतात. त्यासोबतच तुम्हाला जर चेहरा काळवटले आहे, टॅनिंग झाली आहे असं वाटत असेल ते देखील निघून जातं. त्यामुळे मी नेहमी याला फेस पॅकसारखंच पूर्ण चेहऱ्यावरती लावते आणि खरं तर माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती वांगाचे डाग येत होते, फक्त डोळ्याखाली सोडता, त्यामुळे मी याला पूर्ण चेहऱ्यावरती लावायचे. लावून साधारण 10 ते 15 मिनिट ठेवायचं. 10 ते 15 मिनिटानंतर थोडंसं सुकल्यासारखं होतं, पाण्याचा ओलसर हात घ्यायचा किंवा गुलाबजल घ्यायचं. 15 मिनिटानंतर जो सुकल्यासारखा झालेला असतो आपला फेस पॅक बेसन पीठ, त्याला गुलाबजलनं थोडंसं ओलसर करायचं, थोडंसं हलक्या हलक्या हाताने मालिश केल्यासारखं करायचं आणि त्यानंतर स्वच्छ थंड नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. अजिबात गरम पाणी वापरायचं नाही किंवा तुम्ही याला असं ओल्या कपड्याने देखील पुसू शकता. त्यानंतर बघा आता याला आपण ना असं ठेवलं होतं रेस्ट करण्यासाठी 2-3 मिनिट, जोपर्यंत आपण बेसन पिठाचा पूर्ण पॅक जे मिश्रण लावत होतो तोपर्यंत. आणि हे अशा प्रकारे थोडंसं कोकोनट ऑइल यामध्ये टाकलेलं आहे म्हणून घट्टसरपणा आलेला आहे. तर याला कसं लावायचं, स्वच्छ चेहरा धुवून घेतल्यानंतर बघा आता याला ना आपल्याला मॉइश्चरायझरसारखं लोशनसारखं लावायचं आहे. आणि ना हे तुम्ही म्हणजे फेस पॅक जो आहे तो आठवड्यातून 2 वेळा जरी केलं तरी चालतो, लावला तरी चालतो, पण हे जे आहे आपण बनवलेलं मॉइश्चरायझर ते रात्री झोपण्या अगोदर नक्की लावायचं स्वच्छ चेहरा धुवून, जेणेकरून नाईट क्रीमसारखा तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळतो आणि त्यासोबतच तुमचे जे वांगाचे डाग आहेत ते हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील, पिंपल्स असतील तर ते देखील कमी होतात. आणि ना अशा प्रकारे हे मॉइश्चरायझर लावून काही मसाज आहेत या स्टेप आहेत या फेस मसाज करायची, म्हणजे तुमचा चेहरा खूप छान टवटवीत राहतो, त्वचा उजळते आणि स्किन टाईट देखील होते. नक्की करून बघा, खूप छान मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि काही यासंबंधित प्रश्न असतील तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि बघा मला रिझल्ट मिळाला, त्वचा तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे. व्हिडिओ शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.